शेअर मार्केटमध्ये मात्र पैसे गुंतवताना योग्य तो अभ्यास असला की मात्र पैसाच पैसा येतो. असाच एक शेअर मात्र आज मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत रंगला आहे. ते म्हणजे रेल्वेसाठी काम करणाऱ्या कंपनीच्या शेअरमध्ये तुफान तेजी पाहायला भेटली. हा शेअर 8 रुपयावरून तब्बल 400 पार केला आहे. ज्युपिटर वॅगन शेअर हा आहे. तसंच ज्युपिटर वॅगन शेअरची प्राईस, रेल्वे कंपनी ज्युपिटर वॅगनचे शेअर्स हा आता रॉकेट बनला आहे. गुरुवारी ज्युपिटर वॅगन शेअर हा 10 टक्क्यांनी वधारला असून 448.75 रुपयावर पोहोचला आहे. कंपनीच्या शेअर्सने गुरुवारी 52 आठवड्याचा नवा उच्चांक गाठला आहे. मार्च 2024 तिमाहीमध्ये दमदार नफ्यानंतर ज्युपिटर वॅगनचे शेअर्समध्येही जोरदार वाढ झाली आहे. ज्युपिटर वॅगनच्या शेअर्सने गेल्या 4 वर्षात छप्परफाड रिटर्न्स दिले आहेत. तसंच या काळात कंपनीचे शेअर्स 8 रुपयावरून तब्बल 400 रुपयापर्यंत वधारले आहेत.